नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सर स्वागत. नरंदे येथील ब्रिलियंट इंग्लिश मीडियम स्कूल व सैनिक पॅटर्न निवासी अनिवासी शैक्षणिक संकुल नरंदे मध्ये आज आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा व घोड्याचा रिंगण सोहळा उत्साहात संपन्न झाला. आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा व घोड्याचा रिंगण सोहळा कार्यक्रम निमित्ताने विद्यार्थ्यांनी परिधान केलेल्या विविध संतांचा पोशाख लक्षवेधी ठरले. टाळ मृदुंगाच्या निनादात आणि ज्ञानबा तुकाराम माऊलीच्या जयघोषात अवघे नरंदे आणि परिसर जणू प्रति पंढरपूरच झाले. भगव्या पताकाने सज्ज वारकरी यांनी जणू भक्तीची दिंडीच गावातून काढली. यावेळी गावातील प्रत्येक घरातून दिंडीचे पूजन केले. गावामधून रांगोळे, पाट व विठ्ठल रुक्माईला उभारण्यासाठी वीट, तुळशीमाळ अशी जय्यत तयार ग्रामस्थांनी केली होती. विद्यार्थ्यांनी विठ्ठल, पांडुरंग आणि संत यांच्यावर आधारित काही अभंग, कीर्तन सादर केले, तर निवासी शाळेच्या विद्यार्थ्यांनी नृत्य सादर करून भक्ती प्रचिती दिली. मुलींनी फुगडी सादर करून भक्तीचा गोडवा वाढविला. गावातील मुख्य चौकात डोळ्याचे पारणे फेडणारा घोड्याचा रिंगण सोहळा संपन्न झाला. दिंडीमधील पालखी सोहळा हा लक्षवेधी ठरला. या निमित्ताने गावातील माता भगिनींनी पालखी सोहळा आणि संत वारकरी यांची पंचारती ओवाळून औक्षण केले आणि विद्यार्थ्यांनी गोड पदार्थ वाटप केले. या निमित्तानं विद्यार्थी वर्गाला आषाढी एकादशीचे महत्त्व विशद केले. आषाढी एकादशीचे महत्त्व, पंढरपूरला तीर्थक्षेत्र आणि वारकरी संप्रदाय ह्याबद्दल विशेष माहिती देण्यात आली. वारीचे महत्त्व सांगून त्यांचा इतिहास सांगितला. गेली पंधरा वर्षे हा दिंडी सोहळा ब्रिलियंट स्कूल नरंदेच्या वतीने साजरा करण्यात येतो. त्यामुळे नरंदे गाव हे प्रति पंढरपूर म्हणूनच ओळखले जाऊ लागले. याप्रसंगी दिंडी पूजनासाठी सौ पुष्पलता व श्री वसंतराव भंडारी यांनी दिंडीचे पूजन केले. त्याचबरोबर सरपंच पूजा कुरणे, उपसरपंच रेखा पाटील, ग्रामपंचायत सदस्य पूजा गुरव, प्रतिष्ठित नागरिक व ग्रामपंचायत सदस्य अभिजित भंडारी, माजी सरपंच रवींद्र अनुसे, प्रतिष्ठित नागरिक रमेश कुरणे, माजी सरपंच अनिता भोसले, बाळासाहेब भंडारी तसेच वडगावचे पत्रकार अमोल पाटील दिंडीचे पूजन व स्वागत केले. त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य दत्ताजी भंडारी, नितीन कदम, बाळासाहेब भंडारी, रमेश कुरणे यांनी प्रत्यक्ष पालखीला खांदा देऊन भक्तिमय वातावरणात उत्साह निर्माण केला. यावेळी सर्व शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ शुभांगी पाटील, अधीक्षक किरण थोरात, कार्याध्यक्ष संजय सिंह पाटील व सर्व शिक्षक शिक्षकांनी मोलाची कामगिरी बजावली. या सर्वांना संस्थापक अध्यक्ष नितीन पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.